शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी आज आहे ज्वारीच्या प्लॉटमध्ये आणि खरीप हंगामामध्ये बऱ्याच ठिकाणी ज्वारीची लागवड त्या ठिकाणी केली जाते. खानदेश असेल, विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी ज्वारीची लागवड त्या ठिकाणी केली जाते. आणि अशा अवस्थेमध्ये आपण पाहू शकता ज्वारीची पेरणी करून आज जवळपास वीस ते पंचवीस दिवस झालेले आहेत. अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी तण दोन पानावरती दिसतंय आणि अशा अवस्थेमध्ये असताना या तणाचं नियंत्रण करणं महत्त्वाचं आहे. बऱ्याच ठिकाणी ज्वारीच्याला जास्त खर्च केला जात नाही आणि म्हणून त्या ठिकाणी शेतकरी तणनाशकांच्या माध्यमातून ज्वारीच्या जे काही तण आहे त्याचं नियंत्रण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतात. तर याच माध्यमातून कुठले तणनाशकाच्या माध्यमातून आपण त्याचे नियंत्रण करू शकतो त्याबाबत मी थोडक्यात आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीने आपल्याला तण या ठिकाणी दिसतंय दोन पानावरचं, तर याचं नियंत्रण करणं शेतकरी बंधूंनो महत्त्वाचं आहे. प्रामुख्याने आपण या ठिकाणी काय करू शकतो की टू फोर डी जे काय amine salt fifty eight percent म्हणून येतं, कंटेंट म्हणून येतं, ब्रँड नेम त्याचे वेगळे आहेत, ते आपण बघून घेऊ, तुम्ही आप ते पाहून घ्या. तर जे काही two four D fifty fifty eight percent amine salt याचं प्रमाण पन्नास एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी त्या ठिकाणी शेतकरी बंधूंनो आपल्याला घ्यायचं आहे. प्लस त्याच्यामध्ये अट्रॅजिन, जे काही अट्रॅजिन पन्नास टक्केवालं येतं ते आपण पन्नास ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपासाठी त्या ठिकाणी घ्यायचं. असं कॉम्बिनेशन, दोन्ही कॉम्बिनेशन आपल्याला त्या ठिकाणी फवारायचं आहे. अशा पद्धतीने आपण हे दोन कॉम्बिनेशनच्या माध्यमातून ज्वारी पिकामध्ये चांगल्या पद्धतीनं तण नियंत्रण करू शकतो. अशा पद्धतीने पाहू शकतो आपण दोन पानाचे आणि चार पानाचे गवत त्या ठिकाणी, आणि याच अवस्थेमध्ये ते नियंत्रण होणार आहे. अशा पद्धतीनं आपण नियंत्रण करू शकतो. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.